मी एकटाच चाललोय. रात्रीचे साडेनऊ वाजलेत अं, सांकशी गडावरती. कोणच नाही रस्त्याला, एक पाखरू पण नाही काहीच. हे बघा पंढरपुरात काय वाजत गाजत गाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. एकदम सुनसान आहे, काहीच नाही आहे, काहीच नाही, कोणच नाही, प्राणी नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं नाईट ट्रेकमध्ये. दिवाळी हर टाईमच्या दिवाळीप्रमाणे ह्या दिवाळीमध्ये आपण नाईट Trek करतोय. आपल्या सांकशी गडावरती दीपमहोत्सव आहे, तो तुम्हाला दाखवणार मी माझ्या व्हिडिओमार्फत. तर सांकशी गडाच्या मोहिमा चालूच असतात, तर आज दीपमहोत्सव आहे दिवाळीतला, तर सगळे सेलिब्रेट करूयात. ते बघा एवढ्या सगळ्या गाड्या आल्या, सगळे धारकरी ऑलरेडी वरती पोहोचले. आता रात्रीचे दहा वाजलेत आणि आपल्याला इकडनं वरती जायचं असतो. तुम्हाला काय दिसणार नाही, या धारकऱ्यांच्या गाड्या आहेत पूर्ण. आता इकडनं वरती जायचं आहे. बघा चला कसा होतोय प्रवास दाखवतो तुम्हाला माझ्या व्हिडिओ मार्फत. एकटा आहे आणि जाम फाटले आहे, स्टील ओके. जाऊ वरती आपण आता आरामात. हे बघा इथे सांकशी गडाचा बोर्ड लिहिलेला दिसतोय आपल्याला. हे बघा इथे सांकशी, आणि इथनं रस्ता आहे. गवत वाढले आता पावसाळ्यामध्ये, तर हा रस्ता परिचित असल्यामुळं आपण जाऊ शकतो, पण तरी देखील रस्ता भटकू शकतो. त्याच्यामुळं नाईट Trek करताना जपूनच करा. हे बघा इकडं नाही वाटतं, जिथून पावलांची दिशा दिसते ना, पोरं गेलीत वरती, त्याच्यावरूनच जायचं आपल्याला इथून. अरे बापरे, वरून लोक उतरतायत आणि मी आत्ता वर चाललोय. दहा वाजले, लेट झालेला, बट ओके. इथे एक पाटी, इथून उतरतायत. हा रिस्की पॉइंट आहे.
तो आला नव्हता. माझ्या शिवाजी राजानं भक्ती टाकला प्रकाट उभा उभा बघितला होता म्हणून अहो त्यांना बक्षाच्या हाडाचा पिंजरा तोडला आणि फाडला.
मातेला ग माझ्या साक्षी ग मातेला.
रायगडावर शिवरायांना राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांना राज्याभिषेक झाला. स्वराज्याचा युवराज माझा, स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला. स्वराज्याचा युवराज माझा शंभू घोषित झाला. निनंदले दोघाच्या नावे, निनंदले दोघाच्या नावे सह्याद्रीची डोंगरी. मानाहून प्रिय राजाला स्वराज्यातील किल्ले.
भुवर फडके, शत्रूचे मग कालीच धडके, निशाण भगव्या भुवर फडके, शत्रूचे मग कालीच धडके, पावले आम्ही लढणार.
आता आपण ना सकाळचे वाजले सव्वा सहा आणि आता आपण टाइमलेस बघायला चाललोय. अं, इकडे ह्या साईडला आहे ना पाण्याच्या टाक्यात पूर्ण साईडला वातावरण बघा किती भारी झाले. सगळ्यांना सुप्रभात मंडळी. तर हे बघा पूर्ण धुकं उतरले, धुक्याची चादर आहे या साईडला आणि इथे आहेत ना पाण्याच्या टाक्यात पूर्ण. हे बघा इथे ना पूर्ण पाण्याच्या टाक्यात या साईडला दिसतंय. इथं पूर्ण पाण्याच्या टाक्या आहेत ह्या सगळ्या आहेत ना ह्या पाण्याच्या टाक्या. वातावरण बघा किती भारी झाले, ऑसम ना. सुख म्हणते काय असतं तर हेच असतं. इकडं उन्हाचा खालचा परिसर आणि या साईडला इकडे असा सुंदर व्ह्यू भेटतो बघायला आपल्याला. या साईडला इथे ना पुढे अं, हा वाला Karnala किल्ला आहे आणि या साईडला इथे हा जो आहे अं, माणिकगड आहे आणि असा सूर्योदय होताना सुंदर असा आपल्याला बघायला भेटतो पुढे, एक नंबर. आणि इकडे कासमालपेनचं ठिकाण आहे.
इथं पाण्याच्या टाक्या आहे. सुंदर असा व्ह्यू आहे सकाळचा, सूर्योदय झालाय. हे बघा इथे पाण्याचं टाक आहे. या साईडला पण असेल काहीतरी. तिकडे सगळे आपल्या धारकरी मंडळी आहेत त्या साईडला. सगळे आता आवरतायत सकाळी, गड उतरायला घ्यायचं आता. असं सुंदर व्ह्यू आहे या साईडला. रोप नाही.
काय तर कर जुगाड. पहिला गड माझा. आता मी थांब रे, माझा घे, माझा घे मी पाहिजे. गुलू आले ले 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 ले
चलो चलो.
डेढ़ सौ डेढ़ सौ.
Karnala किल्ला धुक्याच्या चादरीमध्ये मस्तपैकी. आता वरती सगळा सनराईज बघितला आणि रात्री जे काही दीपमहोत्सव आणि जागरणाचा कार्यक्रम झाला ते तुम्ही बघितलंच. आता उतरतोय खाली. हां, तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली ही व्हिडिओ. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट करून सांगा की कशा वाटतात आपले व्हिडिओ. आता मयूर येते बाकी. चला बाय मंडळी, भेटूया असा सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सगळे.